नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक सुंदर अशा नवीन कथेत आपल्या सर्वाचे स्वागत आहे. माझे नाव भाविका आहे आणि माझे वय 25 आहे. मी दिसायला फारच छान आहे. त्यात माझे मोठे डोळे आणि गोरे पान शरीर मला अजूनच सुंदर बनवतात. माझे शिक्षण पूर्ण झाले असून आता मी जॉब करते. या काळात माझे लग्न पण जुळले, कारण गेल्या काही महिन्यापासून मला मुले बघायला येत होती. ज्या मुलाने मला पसंत केले त्याचे नाव जयंत होते आणि त्याचे वय 28 आहे. तो दिसायला सुंदर असून फार रुबाबदार दिसतो. आम्ही पहिल्याच भेटीत एकमेकांना पसंत केले होते. त्यानंतर सर्व बोलणे झाले आणि सगाईची तारीख निश्चित करण्यात आली आणि आमचे काही दिवसानंतर सगाई झाली. सगाईनंतर आमचे मोबाईलवर बोलणे सुरू झाले. आम्ही वेळेनुसार नेहमी कॉलवर बोलू लागलो. माझा होणारा नवरा बोलायला फारच चांगला होता आणि काही दिवसातच मला त्यांच्याशी बोलायला छान वाटू लागले. दिवसभर काम असल्यामुळे आम्ही रात्री बोलत होतो आणि बोलताना मला इतके छान वाटत होते की असे वाटायचे बोलतच राहावे. पण आम्हाला वेळेचे बंधन होते. कधी व्हिडिओ कॉलवर पण बोलणे होऊ लागले. आम्ही फार कमी दिवसात जवळ आलो होतो. जवळपास आम्ही एकाच विचाराचे होतो. फक्त होते असे की मला राग लवकर यायचा आणि माझा होणारा नवरा फार शांत स्वभावाचा होता. एकदा आम्ही एका कार्यक्रमात गेलो तेव्हा आम्हाला खूप लोकांनी म्हटले, तुमची जोडी खूप छान दिसते. असेच अजून एक दोन कार्यक्रम मध्ये आम्ही गेलो. जयंत जवळ असेल तर मला फारच छान वाटायचे आणि त्याचे पण तसेच होते. पण आम्ही स्वतःवर ताबा ठेवला होता. आता आम्हाला आमच्या लग्नाची घाई होती, कारण एक तर आम्ही रोज बोलत होतो आणि कधी कधी आमचे बोलणे थोडे दूरवर पण जात असल्यामुळे आमचे लग्नाची तारीख केव्हा ठरेल याची आम्हाला काळजी होती. मी तर जयंतला आपण लग्नानंतर इथे जाऊ नाही तर तिथे जाऊ म्हणत होते आणि तो पण मला हो म्हणायचा. आमच्या घरच्या लोकांनी बैठक घेऊन आमच्या लग्नाची तारीख निश्चित केली. त्या दिवशी आम्हाला फारच खुशी झाली. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आमचे लग्नाची तारीख जवळ येऊ लागली. तसेच आमच्यामध्ये प्रेम अजून वाढू लागले. लग्नाला 8 दिवस बाकी होते आणि आम्ही त्याच तयारीमध्ये लागलो होतो. त्यामुळे आता थोडे कमी बोलणे होत होते आणि लग्नाचा दिवस आला. आमचे लग्न फार चांगल्या पद्धतीने पार पडले आणि मी आपल्या नवऱ्याच्या घरी आले. माझ्या सासरी फार पाहुणे होते. दुसऱ्या दिवशी नवऱ्याच्या घरी कार्यक्रम होता आणि त्यानंतर मी आपल्या घरी आले. पण झाले असे की मी आपल्या नवऱ्याच्या घरी असताना माझा बाथरूममध्ये पाय घसरला आणि मी जोरात पडले. मी फार जोरात ओरडले आणि माझा आवाज ऐकून घरचे पाहून धावत आले. आता माझ्या लग्नाला 4 दिवसच झाले होते. मला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि तिथे हद्दीमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून समजले.
मला फार मोठी पट्टी पायात बांधण्यात आली. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि घरी सर्व काळजीत होते. माझ्या घरचे सर्व लोक दवाखान्यात आले. सासरचे पण लोकांचे येणे जाणे सुरू होते. नवरा सतत माझ्या जवळच होता, माझी काळजी करत होता. आम्ही लग्नानंतर काय विचार केला आणि काय झाले होते, पण नवरा मला एक पण शब्द वाईट बोलला नाही आणि म्हणायचा, तू काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे आणि तुला काहीही झालेले नाही. त्यांचे असे बोलणे मला अजून भावूक करू लागले. हळूहळू पाहुणे पण आपल्या घरी जाऊ लागले आणि मी हॉस्पिटलमध्येच होतेच. माझी आई पण आता माझ्या सोबतच होती. मला हॉस्पिटलमध्ये राहून 8 दिवस झाले होते आणि आता मी बरी होत होते. लग्नानंतर प्रत्येकाची इच्छा असते जवळ येण्याची, पण आमची ती इच्छा आता मनातच राहिली होती. आता मला हॉस्पिटलमधून सुट्टी होणार होती. नवरा बोलला, तू सुट्टी झाल्यानंतर आपल्याच घरी जाऊन काही दिवस आराम कर, कारण आता माझे ऑफिस सुरू होईल, त्यामुळे मी तुझ्याकडे लक्ष देऊ शकणार नाही. मी पण त्यांना ठीक आहे म्हणाले. मला सुट्टी झाली आणि मी आपल्या घरी आले. नवरा मला रोज फोन करायचा. मला माझ्या नवऱ्याकडे बघून फार वाईट वाटायचे. त्यांची चुकी नसताना त्यांना या सर्व गोष्टी बघायला मिळाल्या. त्यांचे नातलग पण त्यांना काही माझ्याबद्दल वाईट पण बोलू लागले, तरी सुद्धा त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. मी काही दिवस माझ्या घरी राहिले, पण आता मला पूर्णपणे बरे वाटू लागले. त्यामुळे मी आपल्या बाबांना सासरी नेऊन द्यायला सांगितले. पण माझा नवरा कामानिमित्त बाहेर गेला होता, तरी सुद्धा मी आपल्या सासरी आले आणि आता तिथे राहू लागले. काही दिवसानंतर नवरा घरी आला, तेव्हा मी माझ्या खोलीत होते. मला बघताच त्याने मिठी मारली. मी त्यांच्या मिठीत होते आणि एकदम माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, काय झाले, कशाला रडते? मी म्हणाले, काही नाही. त्यानंतर फ्रेश होऊन आम्ही जेवण केले आणि बाहेर फिरत होतो. आज आम्हाला फार आनंद होत होता, कारण लग्नाच्या एवढ्या दिवसानंतर आम्ही एक होणार होतो. आणि आम्ही आपल्या खोलीत आलो तसेच आम्हाला एक व्हायला वेळ लागला नाही. आज तर ती वेळ आम्हाला फारच हवी हवीशी वाटू लागली, कारण अनेक दिवस वाट बघितल्यानंतर हा दिवस आला होता. आम्ही पूर्णपणे एकमेकांचे झालो होतो आणि फक्त एकमेकांच्या डोळ्यात बघून त्या वेळेचा पुरेपूर आनंद घेऊ लागलो. थोडा आवाज पण हवेत तरंगत होता आणि ती रात्र आमच्या नेहमी लक्षात राहील असा आम्ही आनंद घेतला. त्यानंतर आम्ही आराम केला. सकाळी फ्रेश होऊन मी आपल्या कामाला लागले. आता आमचे नाते फारच प्रेमाचे झाले. काही दिवसांनी नवऱ्याने मला बाहेर फिरायला घेऊन गेला. तेव्हा तर कुणाचेच बंधन नव्हते, त्यामुळे आम्ही फार मजा केली. आता आमच्या लग्नाला 1 वर्ष झाले आहे, पण आता सुद्धा आमच्यामध्ये कधी भांडण झाले नाही आणि प्रेम पण कमी झाले नाही. जर लग्नानंतर नवरा चांगला मिळाला तर आयुष्याचे सोने होते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.